वर्षापूर्वीचं चित्र सांगतो बरं का, महाराष्ट्रातल्या गावागावातलं. आता हे सगळं हरवत चाललेलं आहे. ती माऊली पुढचा दिनक्रम सुरू करायची. माझा बळीराजा सुद्धा पूर्वीच्या काळामध्ये भल्या पहाटे उठायचा, चित्राबांची आवरावर करायचा, चारा पाणी करायचा आणि भल्या मोठ्या वाड्यातल्या जोत्यावर येऊन बसतो ना बसतो तो ते दुसरा लोक कलावंत हजर व्हायचा. बैलावर स्वार झालेला असायचा, रुबाबदार असायचा बरं का, डोक्याला टोपी असायची, खांद्यावर एक विशिष्ट रंगाची शाल असायची. पण त्या शालीमध्ये काय असायचं?
आता नंदीवाला
18 पिढ्यांचा इतिहास लिहिलेली एक वंशावळीची चोपडी असायची बघा.
सकाळी का भूपाळी परत नंतर पिंगुळा, आता आहे ना नंदीवाला येतोय.
ओळखलं का? तुमच्या भागात येतो की नाव? पश्चिम महाराष्ट्रात येतोच तो, हमखास येतो, कारण आपला सदर पट्टा आहे आणि मुलगा हा कर्नाटकातला बरं का, त्यामुळे त्याच्या बोलण्यामध्ये कन्नड असतो बघा.
आता लय भारी, लय मजा आली. हेळवी. हेळवी. हेळवी.
हा हेळवी लोक कलावंत. अहो या लोककलावंताचं आजकाल इतकं महत्व आहे, आरक्षणाचा कळीचा मुद्दा झालेला आहे.
लगेच नाही
जेव्हा एखादा भाऊ जर घरामधून परागंदा झाला असेल तर त्याची शहानिशा करण्यासाठी कोर्टामध्ये या हेळव्याला बोलवलं जातं आणि त्याची साक्ष घेऊन अखेरचा न्याय निवाडा केला जातो.
आप्पा आहे ना, बोल आप्पा जीवन आप्पा आहेत.
असा हा 18 पिढ्यांचा इतिहास जतन करणारा मंडळी त्या काळातला हेळवी बरं का. पण आपल्या पिढ्या आणि पिढ्यांच्या इतिहासाची जतन करणारा एक अलीकडच्या काळातला आधुनिक रजिस्ट्रार.
हेळवी 3 वर्षाने तुमच्या घरला येणार बघा.
वा वा.
तुमच्या घराण्याची वंशावळ सांगण्या हेळवी आलं बघा. दादा हायसा का घरात? हेळवी आले दारात.
कारभार नाही, जरा शेतावर जाऊन येतो.
राम राम म्हणलं.
राम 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 राम.
अहो आम्ही तुमचं हेळवी असत.
येरवाडी रवा आलायसा.
आता येरवाडी तुम्ही उठत नाही, त्याला आमचा दोष.
बरं, असू दे असू दे, या या या.
बरं चाललंय ना तुमचं?
होय होय, एक नंबर बघा तुमच्या आशीर्वादाने.
आम्ही तुमचं हेळवी बघा.
हा.
तुमच्या 18 पिढ्याचा इतिहास या चोपडीमध्ये लिहिलाय.
बर.
सांगतो तुम्हाला तुमचा इतिहास.
लई दिवसात आलायसा.
आता लय दिवसात 3 वर्षात येते हो. सांगू ना मग?
सांगा की सांगा की.
तुमचं मूळ गाव तुळजापूर जवळचं मंदापूरचं कदम पाटील.
हा हा हा.
अफजल खानाची स्वारी आली तेव्हा एक गाव इथं बेल्ल्यात आलं आणि दुसरं सिंदखेडला जाऊन राहिलं.
हा. हा, बरोबर.
एकाची 2 घरं झाली, दोनाची 4 झाली, चाराची 8 झाली, आठाची 16 झाली, 16ची 32 झाली आणि सगळी दुनिया गोविंद आलं.
सगळा फडका आपलाच आहे.
हा सांगू ना वंशावळ.
सांगा की सांगा की. सांगा वाचा.
त्याला वाजा म्हणताय.
हा.
आमचं म्हणायचं पद्धत असतं हेळव्याचं. त्याला वाजा म्हणतात. ते काय गणपतीचं वाजा पण नका तुमच्याकडे.
बर बर, असू दे असू दे, सांगा.
तुमच्या घराण्याचा मूळ पुरुष लिंबाजी आबा. लिंबाजी आबाच्या पोटी यसाजी आबा, गणोजी आबा. यसाजी आबाचा वंशवेल वाढला, गणोजी आबाचा नाही. यसाजी आबाच्या पोटी रानोजी आबा.
बर.
रानोजी आबानं खरड्याच्या लढाईत लई पराक्रम केला.
हा. होय होय.
महाराजांनी ढालाची तलवार भेट दिली होती, पण तुमच्या पूर्वजांनी राखली नाही.
होय. जरा चांगलं काय ते सांगा की.
चांगलं सांगाय पराक्रम करायचा होता पूर्वजांनी. जे घडलंय ते हे मी सांगते, मनाचं काही सांगणार नाही. या झोपडीला आहे ते सांगते.
बर बर.
रानोजी आबाच्या पोटी बनाजी आबा, बनाजी आबाच्या पोटी तुळाजी आबा.
हा.
ते तुळाजी आबा रांगाला उभं राहिलं आणि कुणीतरी मुठ मारली की हो.
हा. उठ मारली.
अहो आताच्या अंड्याच्या पिठ्या त्यावेळी मुठ मारली म्हणायचं.
हा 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 हा.
तुळाजी आबाचा वंश थांबला. जनकोजी आबाला नंतर दत्तक घेतला त्या घराण्यात.
बर.
जनकोजी आबाच्या पोटी यसाजी आबा, दाजी आबा, धाकले तुम्ही बाळाजी आबा. 18 पिढ्याचा इतिहास सांगितला.
होय होय
3 वर्षांत हेळवी आलं तेव्हा पाळणा हल्लाच असेल की हो.
होय होय. लोकसंख्या काय थोडी आहे का?
तुमच्या घरचा विचार काय, गावाची लोकसंख्या काढा आणखी.
नाही नाही, झाला झाला, एक पोरगा झाला आता.
तेव्हा सांगायचं का हेळवी आला की तोंड गेलं. हा?
झाला झाला, होय.
हा बघा हेळव्याला भरणा आला बापाबाईंच्याकडून.
आला आला.
तुमच्याकडून काय मिळतं बघू आता. हा चोपडीला संपतराव पार्लेकर.
हा हा
हा लोककलेचे अभ्यासक, तमाशाचे अभ्यासक आणि माझं बी वर्ग मित्र.
हा.
आम्ही हेळवी पडलो ते प्राध्यापक झाले.
चालायचं.
बोला काय म्हणताय?
घाला की चोपडीला नाव मग.
चोपडीला तुमचं तसं कसं घालीन?
हा.
एक तुमच्याकडे 3 वर्षांनी आलं तेव्हा या हेळव्याकडे बी जरा बघावं लागतं की हो.
दे की फुला फुलाची पाकळी.
जमणार नाही, शोभता का तुमच्या वाड्याला?
वाड्याचं काय बगदाडे पडले ती.
भगदाड पडल्या.
मग
मग आता जरा दुरुस्ती करायचं बघून घ्या की.
हा दुरुस्ती करायला ते आपलं हे नाही का संस्था पतसंस्था.
साई कृपा.
हा मग आता कसं बोलला त्या जरा अण्णांनी सांगा की तेवढं काय करताय.
हा सांगतो बघा, आमचा वशील अण्णांचा वंशावळ माझ्याकडेच असतो, पण ते वेळेत फेडलं पाहिजे बघा.
हा हा. करणार की तेवढं.
पतसंस्था लय चांगली चाललेली आहे, लय विधायक उपक्रम आहे त्या पतसंस्थेचं.
होय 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 होय.
हा लोककला महोत्सव घेतात, तमाशा महोत्सव, राज्यातून लोक येतात.
तेवढं सांगा. होय होय होय. होय होय.
खूप चांगलं काम आहे. तिथं तुमचं कर्ज मंजूर करायचं सांगतो, पण ते परत फेड केलं पाहिजे बघा.
अहो नामांकित आहे. तेवढं सांगा की. ए करणार करणार.
हा बरं, आलो 3 वर्षांनी, जरा बघा हे याकडे काहीतरी पूर्ण फुलाची पाकळी
ते एक 501 रुपये देऊया की.
जमणार नाही बघा. शोभतं का तुम्हाला 501?
आता काय
हा गेल्या वर्षी डाळिंबीचं काय कमी झालं, उगा तो हेळव्याला बोलायला नाही बघा.
<laughs> आता झालं म्हणून काय सगळं वाटायचंच नाही.
हा जरा तुम्ही पुढे चला, आम्ही मागे सरतो. व्यवहाराचं बोलू काय.
तुम्ही किती म्हणताय?
एक 5000 रुपये 2 कळशा दिले असं तर
नाही नाही, 5000 काय जमायचं नाही. एक 1000 रुपये होतील बघा.
म्हणजे तुम्ही फायनल बोलणार का?
Final final.
Final दिल्यासारखं बोला लागला.
अहो ती तरी कुठे मिळते आता.
हे तुमचं फायनल. मग या हेळव्याचं बी एक फायनल.
होय होय. हा
पुन्हा म्हणायचं नाही हेळवी बोलतोय. सांगू ना माझं फायनल.
सांगा की सांगा.
तुमचा चुलत भाऊ माधवा, त्याने ठेवलेल्या बाईपासून एक पोरगा आहे, तिची कुठेच नोंद नाही, पण या हेळव्याच्या चोपडीला नोंद आहे.
हा.
उद्या त्याला उठून बसवतो, कोर्टात हिस्सा मागायला येतो. येतो
ए थांबा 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 थांबा. 5000 एक दोन कळशा देतो बघा.
आता आली गाडी रुळावर.
तेवढं चोपडीला नाव घाला.
घालणार घालणार.
हा हा.
संध्याकाळी येतो बघा, शाकाहारी जेवण टाकतो.
या की या, जेवण करूया. होय होय, भाजी भाकरी.
अहो भाजी भाकरी नको, बाजरीची भाकरी पाहिजे कालवण.
हा देणार देणार.
त्या मेलेच्या बघा उत्सवात कसं जेवण होतं दुपारचं.
छान एकदम.
सुस्त झाला म्हणून तुम्हाला इथे यायला उशीर झाला.
<laughs>
संध्याकाळी मस्त शाकाहारी जेवण द्या.
या या की होय होय, या की या.
संध्याकाळी येतो. येऊ नवा. हा
ते धर्म आलाय तुम्हाला.
हा, वा वा वा. शाहीर देवानंद माळी यांच्या घराण्याकडून धर्म आलाय, बेळगावला धर्म आलाय. शाहीर या. छान, दुकान चांगलं चालेल आपलं. ठीक आहे, संध्याकाळी येतो बघा तुमच्या घरला.
होय होय, या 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 की या.
येऊ ना. आणि काय
अहो ते भावाचा मामा जवळ पंचायत बोलला.
तुझ्या चुलत भावाचा आधीच भाव केला कळलं बोलाय.
हा हा.
येळवी 3 वर्षांनी तुमच्या घरला येणार बघा.
18 पिढ्यांचा इतिहास ऐकला आणि घरच्या कारभाराला बरं वाटलं. मागच्या पिढीच्या लोकांनी काहीतरी कर्तृत्व केलंय आणि तो संदेश घेऊन नवी पिढी आपल्या पुढचं काम करू लागली. हळूहळू या रविदेवाचं आगमन झालं. अहो जसं सूर्यदेवाचं आगमन धर्तीवरती व्हायचं ना, तसा एक लोककलावंत यायचा बघा. डोक्याला मोरपिसाची टोपी असायची, अंगामध्ये घोडदार अंगरखा असायचा, कमरेभोवती शेला असायचा आणि शेल्यामध्ये गोलर कृष्णाचा आवडतो ते बासरी असायचा. एका हातामध्ये टाळ आणि दुसऱ्या हातामध्ये चिपळ्या. अशा वेशातला कोण हा लोककलावंत? वासुदेव. अहो जशी वासुदेवाची स्वारी यायची ना, तसे पटापटा बालगोपाल जागे व्हायचे, वासुदेवाभोवती गर्दी करायची आणि मग सुरू व्हायची या लोकसंस्कृतीच्या पायकाची धर्मवाणी.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, आणि गाव जागी आली वासुदेवाची स्वारी, गाव जागी आली वासुदेवाची स्वारी. सूर्या संग ईशा करतय अंधार गा अंधार, उजेड त्याला देतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई ठरती या भारी, गाव जागी आली वासुदेवाची स्वारी, गाव जागी आली वासुदेवाची स्वारी. तुमच्या आधी पाखर उठली घरट्यात गा घरट्यात, गाय वासर बैल जागली गोट्यात गा गोट्यात. कृष्णाचं रूप आलं चालून दारी, आणि गाव जागी आली वासुदेवाची स्वारी, गाव जागी आली वासुदेवाची स्वारी, गाव जागी आली वासुदेवाची स्वारी, गाव जागी आली वासुदेवाची स्वारी.
म्हणजे पारंपरिक लोककलेचा कार्यक्रम आहे, पारंपरिक इथं लोककला महोत्सव आहे, लोकनाट्य तमाशा महोत्सव आहे आणि इथं सगळे जाणकार मंडळी आहेत. पण तुमच्या मनात क्षणभर शंका आली असेल की हा काही पारंपरिक वासुदेव नाही हो. काय झालेलं आहे, असा पारंपरिक वासुदेव नसतो. आणि काय झालेलं आहे, गॅदरिंगच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं असा वासुदेव सादर केला जातो. पारंपरिक वासुदेव, अहो तिची नाचण्याची सुद्धा पारंपरिक रकम असते, पारंपरिक वेशभूषा असते. पण हा कुणाच्या घराचा उद्धार केला नाही. अहो चालतं बोलतं महाराष्ट्रात लोकविद्यापीठ असा वासुदेव आहे, त्याने कुणाचा उद्धार केला नाही, जगण्याचं तत्वज्ञान सांगितलं नाही. पण म्हणजे असा पारंपरिक वासुदेव इथं मंचावरती येणार आहे बरं का. हा एवढा मोठा महोत्सव चाललेला आहे आणि पारंपरिकता सगळी आहे, मग पारंपरिक वासुदेव आलाच पाहिजे. चला तर म्हणजे असाच एक पारंपरिक वासुदेव येतोय, पण त्याच्याशी बोलणारे ज्या मॅडम साहेब आहेत ना, त्या अलीकडच्या काळातले विज्ञान युगातले आहेत, 21व्या शतकातले आहेत, त्यांना हे जुनं काही माहिती नाही आहे. पण तरी सुद्धा त्या वासुदेवावरती काय गप्पा मारतात, काय बोलतात ऐकूया आपण. पारंपरिक वासुदेव आणि अलीकडच्या काळातल्या मॅडम साहेब यांचा एक आपण सुसंवाद ऐकूया. पारंपरिक वासुदेव.
आरला बाड दुनिया निघाली कशी कली फिरली, आणि डोळ्यावरती तुझी चढली ओळख नाही धरली. अरे पुत्रासाठी नवस केला गावच्या मारुतीला, सोन्या चांदीचा पाळणा बाई देवानी फुलला. अरे नवस केला देव पावला, पोटी पुत्र झाला, हातात थिएटर घेऊन बापाच्या अंगावर गेला. शंभो शिव हर हर. बघूया वासुदेवाला धर्म घालाय कोण माऊली येते का?
लिंबोनीच्या झाडामागे सेल्फी काढला ग बाई, आज माझ्या सेल्फीला लाईक्स का ग येत नाही? लिंबोनीच्या झाडामागे सेल्फी काढला ग बाई. तू कोण आणि केव्हा आलास?
तू सेल्फी काढत होतीस तवा चालू.
बरोबर, तुझं नाव काय?
माझं नाव वासुदेव.
वासुदेव हे नाव आहे की आडनाव?
हे पण नाव आहे, नाव आहे का नाव? वासुदेव म्हणजे साक्षात कृष्णाचा भक्त.
अच्छा, म्हणजे तुझ्या मिस्टरांकडे आलायस. थांब हं, बोलवते त्यांना. कृष्णा, ए कृष्णा.
हो बाई, इकडे या, इकडे या, इकडे या. तुमचा कृष्ण वेगळा आणि आमचा कृष्ण वेगळा. तुमचा कृष्ण बाई माणूस, हा माणूस बाई, आणि आमचा कृष्ण साक्षात देव.
हा हा हा.
त्याच्या नावानं दान मागतोय. दान द्या बाई, वासुदेवाला दान द्या.
दान म्हणजे काय?
ऐकलं का ताई? ही नव्या जमान्याची बाई, हिला वासुदेव माहित नाही, दान काय द्यायचं माहित नाही. ओ बाई, चालेल काही घेऊन या दान.
मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12.
ऐकलं का? सकाळचं 6 वाजले, कानावर देवा दिकाची गाणी पडायची का, त्याचं बी 12 वाजवलं हिने. हो बाई, येता ना
हो, चला चला.
काय घेऊन चालले?
अहो, आमच्या हे गावातच कार्यक्रम आहे, येताय ना तुम्ही तिकडे?
हो हो, बेल्हेचा उत्सव, लाणी महोत्सव, तमाशा महोत्सव आणि आता या वर्षीपासून लोककला महोत्सव.
हो, यावर्षी तर बरेच वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत, तुम्ही येताय ना?
वा वा वा, सगळ्यांचा संगम आहे. बर बर बर, येणार मी, पण दान आणलंस का तू?
अरे विसरलेच, दान म्हणजे नेमकं आणायचं तरी होतं काय?
ऐकलं का ताई, तिला दान सुद्धा माहित नाही. राहू दे, आता हिच्या घराण्याचा उद्धारच करतो. ही काय दान घेऊन येईल असं वाटत नाही. बाई, तुझ्या सासूचं नाव?
स्वाती.
स्वातीच्या नावाने दान पावलं. सासऱ्याचं नाव?
शशिकांत.
शशिकांतच्या नावाने दान पावलं. दान पावलं, दान पावलं, दान पावलं, दान पावलं.
तू नाचतोस मात्र भारी, तुझा व्हिडिओ काढून ना इन्स्टावरतीच टाकते.
म्हणजे माझा फुट काढतीस म्हण की.
आता याला काय कळतंय व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा. नाच नाच, तुझं व्हिडिओज काढते.
हा, तुझं नाव काय म्हणालीस?
कल्याण.
इधर कल्याणी दिसते. कल्याणी बाईने धर्म केला,
कल्याणी बाईने धर्म केला,
सुखी ठेवला देवार तिला.
सुखी ठेवला देवार तिला.
आई वाचून मायार नाही,
आई वाचून मायार नाही,
बापा वाचून उद्धार नाही,
बाबा वाचून उद्धार नाही,
अरे गुरु वाचून ज्ञानर नाही.
गुरु वाचून ज्ञान नाही.
दान पावलं का दान पावलं, दान पावलं का दान पावलं.
हा वासुदेव मला किती काही मोलाचं तत्वज्ञान सांगून गेला, पण मी मात्र त्याची थट्टा केली. तुम्ही मात्र असं करू नका. दारी आल्या वासुदेवाला दान द्या व आपल्या हरवत चाललेल्या लोकसंस्कृतीचे जतन करा. धन्यवाद.
शेवटी का होईना या अलीकडच्या काळातल्या मॅडम साहेबांना उपरती झाली आणि दारात आलेल्या वासुदेवाला दान द्या आणि हरवत चाललेल्या लोकसंस्कृतीचं जतन करा असा संदेश त्यांना शेवटी का होईना कळाला. आज या ठिकाणी अतिशय सुंदर असा महोत्सव होतोय आणि दिवसभर वेगवेगळे कार्यक्रम, तुम्ही सर्वांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. कालपासून आनंद घेताय, उद्याने आहे या कार्यक्रमाची सांगता आहे. आणि आज आमच्या सकाळी शाहीर सांगलीचा देवानंद माळी आणि त्यांच्या सर्व टीमने अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी सादर केला. शाहिरी कशी असते आणि त्यात आज महोत्सव, पोलीस कसे काय आले? कार्यक्रम बंद बंद कसं काय साहेब? कुठे गेले अण्णा? नाही जरा पोलीस साहेब वरती आहे. काय तुम्हाला काय झाले काय?
कार्यक्रम बंद करा पहिला.
बंद करायचं?
काय झालं, काय झालं हे?
अहो हे महोत्सव चालू आहे, इकडे पलीकडे रस्ता आहे, बघा इकडे रस्ता आहे साहेब.
सगळं जप्त केलं जाईल बरं का.
जप्त जप्त जरा जपून ठेवा. नाही तुमचं मंत्र वरती येऊन मांडा. या या जरा वरती या, लवकर या. जरा माईक द्या रे साहेबांना, माईक द्या, त्यांचा आवाज पोहोचना झालेला आहे. या साहेब जरा खवळलेले दिसत आहेत, त्यांना काय मिळालेलं दिसत नाही आज, बहुतेक नाही मिळालेलं बहुतेक. एवढं भारी जेवण बिवण तिकडे सोय दिल्या साई कृपा पतसंस्थेला, आणि काय मग कशासाठी काय
परवानगी आहे का कार्यक्रमाची?
परवानगी? तुमच्या खात्याची परवानगी आहे.
आमच्या खात्याची परवानगी.
अहो 12 वर्ष हा यज्ञ सुरू आहे आणि परवानगीची काय गरज आहे? ही सगळी जनता जनार्दन त्यांची परवानगीच आहे की.
बर ते जाऊ दे.
हा
खजिनदार बिजिनदार सगळी मागे लागले.
खजिनदार थोडे मागे येतील, म्हणजे खजिना तुमच्याकडे रिता करायला.
हा.
पण मी काय ओळखलं नाही तुम्हाला अजून.
अहो मला तुम्ही ओळखलाय?
म्हणजे तुम्ही ओळखलं काय म्हणा?
अहो या सगळ्यांनी ओळखलंय.
नाही नाही, मी काय ओळखलेलं नाही. जरा एकदा तुमची ओळख सांगा, जोरदार सांगा. या इकडे.
सांगतो बरं, सगळ्यांना इंग्लिश येते का?
येतं येतंय. हा हा हा, बर.
ट्राय का? My name is Kishor Koli and I am.
काय त्याच्या बहु रुपये आणि कार्यक्रम बंद करा. आमचे ते साऊंडवाले एवढं 2 वर्ष 12 वर्ष तपश्चर्या करायला लागले, एवढा कार्यक्रम त्याच्यावर अवलंबून आहे. 50% आमच्या या कार्यक्रमासाठी आमचा स्पेशल साऊंड असतो. आणि मग असा ऐन वेळेला आमचा साऊंड घेतला की सुरुवातीला आमच्या एका कलाकाराचा सूर गेला, पण पुन्हा ऍडजस्ट केला आमच्या साऊंडवाल्या.
हा.
तिथला आवाज कमी जास्त ते कसं आहे, पण त्यांनाच तुम्ही गारशा घोटाळा म्हणला, आमचा कार्यक्रम कसा होणार?
अहो this is my position.
position आहे. बरं असू दे. पारंपरिक लोककला तुमच्याकडे काय? ते लग्नाला चला, लग्नाला चला.
अहो 100 आहे.
नाही, मला ते लग्नाला चला, लग्नाला चला.
ते म्हणू का?
हा, मग होऊन जाऊ दे.
अहो चला, अहो लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, चला, तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला.
हो, पण कुठं चला?
रामभाऊ, श्यामभाऊ, संपतराव, महिपतराव, ए छटीवाल्या पोरा, छटीवाल्या पोरा, तुम्ही लग्नाला चला,
हा, बर. लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला,
चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला.
चला. दादा, एवढं सगळं भराट बसणार का?
अहो वरात कमी पडणार आहे.
काय गाड्यांची व्यवस्था काय आहे? बरोबर सांगा जरा.
100 बुलेट आहे, 100 स्कॉर्पिओ आहे, पण त्याचे टायर मात्र नाही.
100 बोलेरो, 100 स्कॉर्पिओ आहेत, टायऱ्या टाकल्या, लवकर गाडी पोहोचणार आहे. बरं,
पेट्रोल डिझेलच्या जागी पाणी भरणार.
शाबास, मग गाडी लवकर पोहोचणार.
मग हा
बरं असू दे. लग्न म्हणलं की मंडळी कसं आहे, जेवणाची व्यवस्था.
हा हाय की, सांगतो की.
तुमच्या लग्नातली भोजनाची व्यवस्था काय आहे जरा सांगा की.
मिठाचे लाडू केले, तिखटाची वडी केली,
मिठाचे लाडू, चटणीची वडी,
मेकडाची कढी केली.
तसलं काय सांगू नका राव. ते आता लग्नानंतर ते जेवणानंतर शेवटी स्वीट असतं, स्वीट स्वीट, ते काय आहे?
हाय की? ऐका बरं का, स्वीट आहे का?
हा हा,
लहान मुलाच्या नाकातून वाहणाऱ्या पातळ द्रवापासून बनवलेली घट्ट बासुंदी. एक होता गहू त्याच्या पोळ्या गेल्या नऊ,
एक होता गहू त्याच्या पोळ्या केल्या नऊ, एक होता गहू त्याच्या पोळ्या केल्या नऊ.
एक होता गहू त्याच्या पोळ्या केल्या नऊ, कुऱ्हाडीने दुखणार नाही बाबा.
लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला. शाबास. हो गौरी दादा, तर लई तमाशा महोत्सव आहे, भरपूर अंगात आले तुमच्या.
मग
लगीन कुठे ठरले माहितीये?
सांगतो की लगीन ठरले कोल्हापूर,
सांगा की. म्हणजे नीट लक्ष देऊन ऐका बरं का. बहुरूपी दादाच्या नातवाचं लगीन ठरलंय कोल्हापूरला, तांदूळ शाबास, लगीन कोल्हापूरला, तांदूळ सोलापूरला.
तांदूळ सोलापूरला.
जरा मधला मार्ग सांगा की राव.
लगीन ठरले कोल्हापूरला, तांदूळ हाय सोलापूरला.
लगीन ठरलंय कोल्हापूरला, तांदूळ आहे सोलापूरला.
लगीन ठरले कोल्हापूरला, तांदूळ हाय सोलापूरला.
जाऊ मग टाकूला लग्नाला चला. लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला.
अरे भले भले. तो बहुरूपी दादा आज भलताच रंगात आलाय.
मग
हा, या पुणे महोत्सवात चांगलं तुम्हाला पाहायला निघाला. बरं, नवरा नवरीची ओळख
तुम्हाला पारंपरिक काय काय जाय मग कोल्हापूरची हळद, सासू झाली बाळद, सातारचं वांग,
पारंपरिक येत आहे मग सांगाय की राव. कोल्हापूरची हळद, आरा सातारचं वांग, आरा चार जमल्या आया बाया.
वांग, चार जमल्या आया बाया, चार जमल्या आया बाया, मोठी बसली ताई तिला बोलायची काय आता. लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला.
बहुरूपी दादा या इकडे आता. आता नवरा नवरीची ओळख सांगा तेवढी. हा,
नवऱ्याचं नाव नाही,
नवरीचा नवऱ्याचं नाव नाही, नवरीचा पत्ता नाही.
पत्ताच नाही.
अहो मग दुसऱ्याच्या लग्नात जाऊन आम्ही मार खाऊ काय राव?
अरे बहुरूपी दादाच्या नातवाचं लग्न आहे, आमच्या ते असंच असते.
असं आहे होय, मग होऊन जाऊ दे.
नवऱ्याचं नाव नाही, नवरीचा पत्ता नाही.
नवऱ्याचं नाव नाही, नवरीचा पत्ता नाही,
नवऱ्याचं नाव नाही, नवरीचा पत्ता नाही, वराडाला जागा नाही.
एवढ्या वराडाला जागा नाही, मग काय करायचं?
नाही इथंच बसा, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, चला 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 चला.
तर म्हणजे बहुरूपी दादासाठी एकदा.